नमस्कार मंडळी, सोनचाफा म्हटलं की डोळ्यासमोर येतं अतिशय देखणं सोनेरी पिवळ्या रंगाचं असं फूल. फूल जेवढं सुंदर आहे ना त्याहीपेक्षा त्याचा सुगंध जो आहे तो मनमोहक आहे, दरवळणारा आहे, मनाला अगदी प्रफुल्लित करणारा आहे. सोनचाफा हा वृक्ष मूळतः उष्णकटिबंधातील आहे. हा वृक्ष सात ते आठ मीटर उंचीपर्यंत वाढतो. याची पाने मोठी आणि चमकदार असतात. फुलांचा रंग पिवळा असतो, काही ठिकाणी पांढरा आणि गुलाबी रंगाचा सोनचाफासुद्धा आढळतो. फुले गेली की तिथे येतात बिया. या बियांपासून तुम्ही नवीन सोनचाफ्याची लागवड करू शकता, तशी कलमांपासून सुद्धा करू शकता. फुले अतिशय देखणी सुंदर असल्यामुळे आपल्याकडे देवालाही वाहिली जातातच, त्याचबरोबर यापासून अत्तरे बनवणे, त्याचबरोबर अगरबत्ती बनवणे, सौंदर्य प्रसाधनांमध्ये याचा वापर केला जातो. असा हा सोनचाफा तुम्ही अंगणात लावू शकतात, त्याचबरोबर कुंडीतही लावू शकतात. पण कुंडी जराशी मोठी असावी, पाण्याचा निचरा चांगला झाला पाहिजे आणि कुंडीत जराशी फुले कमी येतात, पण तो जमिनीत लावल्यास भरपूर प्रमाणात फुले येतात. फुले ही तुम्हाला उन्हाळ्यात येतात, पावसाळ्यात येतात, तसेच वर्षभरही याला थोडी ना थोडी फुले आलेली असते. असंही सोनचाफ्याची माहिती कशी वाटली नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा.